नमस्कार मित्रांनो, अलीकडच्या काळामध्ये भारतीय गाड्या रद्द होण्याचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढलेलं आहे. ठीक आहे, तर नेमकं मी तुम्हाला सांगणार आहे की कोणकोणत्या रेल्वेज या ठिकाणी त्या ठिकाणी रद्द होणार आहे. ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला जो प्रवासमध्ये जो त्रास होणार आहे तो त्रास तुम्हाला प्रवासादरम्यान होणार नाही. ठीक आहे, तर त्यासाठी तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे शेवटपर्यंत बघायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सरकारी योजनांसाठी चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा, कारण सरकारी योजनांचा आपलं यूट्यूब चॅनल अधिकृत यूट्यूब चॅनल आहे. ठीक आहे, म्हणून निश्चितच सरकारी योजनांची माहिती तुम्हाला हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जबलपूर, ठीक आहे, जबलपूर जी रेल्वे आहे, म्हणजे हे बघा, रेल्वेचा वापर आपण लांब प्रवास करण्यासाठी करतो. जो जो प्रवास आपल्याला लांब पडेल, ठीक आहे, जो प्रवास आपल्याला लांब पडेल तो प्रवास आपण रेल्वेने करतो. तर मित्रांनो, जो जबलपूर नावाची रेल्वे आहे, त्याचप्रमाणे अशा अनेक गावांची यादी माझ्याजवळ आहे, परंतु एवढी गावांची यादी मी ठिकाणी पाठ नाही करू शकत. ठीक आहे, त्याच्यामुळे मी एकीने या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या सर्व गावं टाकलेले आहेत आणि ही जी रेल्वेची गावं आहेत त्या गावांची रेल्वे रद्द झालेली आहे. आणि मित्रांनो, आपण आणि हा जो व्हिडिओ आहे म्हणजे फक्त जे जास्त लांब प्रवास करणार असतील, जसे की अयोध्या झालं, हा लांब लांब त्या लोकांसाठी उपयुक्त आहे. ठीक आहे, तुम्ही जवळच्या आपल्या महाराष्ट्रात तुम्हाला काही अडचण येणार नाही याच्यासाठी. ठीक आहे, बस एक सहज एक पूर्व सूचना म्हणून मित्रांनो मी हा व्हिडिओ बनवला होता. ठीक आहे, तर तुम्ही नवीन असाल तर सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून कुठली सरकारी योजना तुमच्यापासून वंचित राहणार नाही. मित्रांनो, मी आधी गॅस सिलेंडरची KYC यावरती व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर मित्रांनो, विविध अनुदानांवरती मी या ठिकाणी व्हिडिओ बनवला, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघा. त्याचबरोबर विविध सरकारी योजनांवरती मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन म्हणजेच यूट्यूब चॅनल ओपन करून शॉर्ट्स आणि व्हिडिओजमध्ये बघा तुम्ही, खूप महत्त्वाची माहिती मित्रांनो मी या ठिकाणी टाकलेली आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन कोपऱ्यात ऑन करा, जेणेकरून मी कधी लाईव्ह आलो तर निश्चित तुम्हाला. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.